आजच्या या परिवर्तन सभेनिमित्त व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय, माझ्यासमोर इथे उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ, माझे बालगोपाल मित्रांनो, सगळ्यांना माझा नमस्कार, राम राम. मला उशीर जरी झाला तरी बामरुडकरांना उशिराची खूप सवय झालेली आहे. 40 वर्ष, 50 वर्ष मला वाटतं तुम्ही उशीर सहन करतात. मला वाटतं नाही, हसण्यासारखं काय ते? तुम्ही कणखर झालेत एकदम सगळ्या गोष्टींना. मला यायला इतकं सवय होऊन गेली तुम्हाला.
भेटलंच नाही.
आणि मी मागच्या वेळेस येऊन जेव्हा सभेमध्ये बोललो तो मला वाटलं 5 वर्षात काहीतरी बदल होऊन जाईल. अजून काही तसं झाला नाही. मी प्रचारनिमित्त आलो होतो, सगळी रॅली सगळ्या ठिकाणी फिरलो. माझ्या इथे भील वस्तीमध्ये, तडवी वस्तीमध्ये लोक राहतात, तिकडेही समोर सगळ्याच्या भागामध्ये राहतात. तर नाही मला कुठे रस्ता सापडला ना गटर सापडली, लाईट रात्रीची आहे की नाही ते मला माहीतच नाही. आणि 76 वर्ष झाली आपल्याला, बरोबर ना? स्वातंत्र्य मिळून किती दिवस झाली? कोणी आहे का 76 वर्षापूर्वी जन्मलेला इथे तुमच्यापैकी, म्हणजे ऐकायला आली आहेत? म्हणजे 76 वर्षापूर्वी जेव्हा इथे भाषण झालं असेल तर त्यावेळेस असंच बोललं गेलं असेल की वॉटर, मीटर, गटर. आणि आज 76 वर्षानंतर सुद्धा मला वाटतं भाऊ जरी इथे आले तरी ह्याच विषयावर बोलतील आणि आप्पा आले तरी ह्याच विषयावर बोलतील आणि तुम्ही ते ऐकून घ्याल, टाळ्या वाजवाल, घरी जाल आणि माझी जी पुढची पिढी आहे त्यांच्याकरता काहीही न विचार करता शांत झोपून घ्याल. अशी असंवेदनशील असलेली माझं बामरुड कसं असू शकतं मला कळत नाही. मागच्या वेळेस सुद्धा मी जेव्हा इथे आलो होतो तेव्हा एकदम पोट तिडकीने तुमच्याशी संवाद साधला होता, तुमच्याशी सगळ्यांशी बोललो होतो, तरीही तुमच्यामध्ये कुठलीही आदळआपट झालेली नाही. तुमच्या शरीरात, तुमच्या गावात, तुमच्या अंगात, तुमच्या मनात सुद्धा झालेली नाही. मला कळत नाही असं कसं तुम्ही वागता. मी सत्य बोलतोय हे तुम्हाला कळतंय, पण तरी सुद्धा तुम्हाला तर 10 मिनिटाकरता वाटेल. एखादी आपण पिक्चर बघितला ना की ते 2 तास आपल्यामध्ये तो पिक्चर असतो, त्या हिरोसारखा दोन डिशूम डिशूम करासारखं वाटतं आणि ती रात्र गेली की दुसऱ्या दिवशी परत थंड झालेलं असतं. बरोबर ना? चुकतंय का?
नाही नाही.
मला याला उशीर झाला. मी भडगावमध्ये होतो. भडगावमध्ये पेठ हा आहे, वरचा पेठ, खालची पेठ, माहिती आहे का तुम्हाला? नदीच्या त्या बाजूला पेठ म्हणून ठिकाण आहे. तुम्हाला माहीत नसेल कदाचित बामरुडकरांना. आणि साधारण एक 1000-2000 घरं आहेत तिथे. सर्वसामान्य लोक तिथे राहतात, एकदम सर्वसामान्य लोक. तुमची तरी परिस्थिती खूप चांगली आहे, पण ती सर्वसामान्य लोक राहतात. मग मी तिथे प्रचाराला तर प्रचार रॅली करून आलो तिथे. तर जात असताना ऑलमोस्ट अर्ध्या घरांनी मला ओवाळणी केली, अर्ध्या घरांनी. मला आश्चर्य वाटलं की या लोकांनी एवढी का ओवाळणी केली, एवढं का केलं. जेव्हा मी त्यांना विचारलं किंवा माहिती केलं तर ते म्हणाले की अमोल भाऊ, आता आम्हाला शेवटचा आशेचा किरण दिसतोय आणि जो मला तुमच्यामध्ये दिसतोय की कदाचित आमच्या आयुष्यामध्ये आता तूच एक काहीतरी बदल केला तर होईल, नाहीतर आमचं आयुष्य मागच्या 50 वर्ष झाले तसं चालू आहे, तसंच आम्ही आयुष्य जगणार आहोत असं आम्हाला वाटतं. एवढं भरभरून त्यांनी प्रेम दिलं मला. मग मी विचार केला की आमदार साहेब असं म्हणतात की मी 3000 कोटीचा विकास केला, असंच बोलतात ना आमदार साहेब? 3000 किती?
कोटी, कोटी.
इथे आपण बसलेले सगळ्यांची संपत्ती जरी एकत्र केली ना, माझ्यापासून इथे बसल्यापासून सगळे, तरी 3000 कोटी रुपये होणार नाहीत.
नाही, जुळणार नाही ती कोटी.
म्हणजे तुमचं शेतच प्रत्येकाकडे, कोणाकडे 5 एकर असेल, कोणाकडे 2 एकर असेल, कोणाकडे 10 एकर असेल. आणि असं आपण समजू की आपण आपलं शेत विकायला काढलंय, ते विकल्यानंतर पैसे होणार किंवा त्या शेताची किंमत आपण पकडत जाऊ प्रत्येकाची, आणि सगळी पकडली तरी सुद्धा 3000 कोटी रुपये होत नाही. पण 3000 कोटी रुपये कशाला म्हणतात माहिती आहे का तुम्हाला? 1 लाख रुपये समजतात का तुम्हाला? 1 लाख काका, 2 लाख रुपये समज हो किंवा नाही? काय कमाल आहे यार बामरुडकर, तुम्ही प्रश्नाचे उत्तर तर द्या. 10 कळतात का तुला? 3 लाख रुपये, 10 लाख रुपये, 50, 70, 80, 90 लाख रुपये, 91, 92, 93, 97 लाख रुपये, 98 लाख रुपये, 100 लाख रुपये म्हणजे किती रुपये झाले? एकदम असं मनापासून निघाले. 100 लाख रुपये म्हणजे, 200 लाख रुपये म्हणजे, 300 लाख रुपये म्हणजे, 900 लाख रुपये म्हणजे 9 कोटी. 900 नाही काका, 900 लाख रुपये म्हणजे 9 कोटी रुपये, 1000 लाख रुपये म्हणजे 10 कोटी रुपये. मग आता मला तुम्हीच सांगा, 3000 कोटी रुपये म्हणजे किती लाख रुपये? चलो बोला लगेच. काय दादा, आयसरपेक्षा जास्त पैसे भरतील. 1000 लाख म्हणजे 10 कोटी रुपये होतात. परत एकदा लक्षात घ्या, 1000 लाख म्हणजे 10 कोटी रुपये. मग मला तुम्ही सांगा, 3000 कोटी रुपये म्हणजे किती लाख? मी स्वतः इंजिनियर आहे, मला जमत नाही. मग साहजिक कोणाला येणार नाही आपल्यापैकी, मलाही कळत आहे.
30,000 लाख, 30,000.
हुशार आहे. आणि 300 कोटी म्हणजे 3च कोटी रुपये होतात. ऐका, ऐक, म्हणण्याचा उद्देश असा आहे मला त्याच्यातून की ज्यावेळेस आप्पासाहेब म्हणतात की मी 3000 कोटी रुपये खर्च केले, आप्पासाहेब मला तुम्हाला एकच प्रश्न विचारायचा आहे की हे एवढे पैसे खर्च केल्यानंतर माझ्या बामरुड आणि माझ्या परिसरामधील असलेल्या लोकांच्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये, त्यांच्या अर्थकारणामध्ये फरक पडला का? हो किंवा नाही? परत तुम्हाला नाही समजलं नेमका काय म्हणायचं मला की 3000 कोटी रुपये जर कधी एखाद्या आमदाराने खर्च केले असतील आपल्या मतदारसंघामध्ये तर असं काहीतरी त्याने काम केलं असलं पाहिजे, एक असं कुठलं तरी काम झालं पाहिजे की त्या कामामुळे आपल्या असलेल्या जीवनमानामध्ये, तुमच्या सगळ्या शेतकऱ्यांमध्ये, माझ्या विद्यार्थ्यांमध्ये, माझ्या माता भगिनीमध्ये फरक पडला असू शकतो. असं एक तरी काम आहे का? परत तुम्हाला नाही समजलं तरी अजून सांगतो. बहुळा धरण झालं की नाही? कोणी केलं? केम बापूंनी केलं. उद्या बहुळा धरण झालं, पाणी अडवलं गेलं, पाणी अडवलं गेल्यानंतर पुढे काय झालं? तिथल्या असल्या आजूबाजूची शेती ही सिंचनाखाली गेली, ओलिताखाली गेली. हजारो एकर शेती सिंचनाखाली ओलिताखाली गेल्यानंतर तिथल्या असल्या परिसरातील शेतकऱ्यांमध्ये उत्पन्नामध्ये वाढ झाली की नाही? पूर्वी एक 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 पीक घेणारा माणूस दोन पीक घ्यायला लागला, तीन पीक घ्यायला लागला, त्या आजूबाजूच्या परिसरातील पीक घ्यायला लागले की नाही? हो किंवा नाही? मग असं एक उदाहरण आप्पासाहेबांनी ह्या स्टेजवर येऊन सांगावं की मी 30,000 काय 3000 कोटी रुपये खर्च केलेत आणि मी शिक्षणामध्ये एखादी क्रांती घडवली, एखादी मोठं स्किल डेव्हलपमेंट असलेलं माझं एज्युकेशन संस्था आणली, इंजिनिअरिंग कॉलेज आणलं, मेडिकल कॉलेज आणलं, काहीतरी केलं, गेलं नाही आणलं, काय केलं माझ्या शेतकऱ्यांकरता काहीतरी केलं, असं काही झालं का? नाही केलं. काय माझ्या तरुणांना रोजगार निर्मिती करता मोठा कारखाना केला, 1000 2000 लोक माझ्या इथली कामाला लागली, असं झालं का? नाही झालं. माझ्या इथे माता भगिनी आहेत, त्यांना घरात बसतात, त्यांना काहीतरी काम मिळून गेलं, स्वयंरोजगाराचं काहीतरी काम केलं, त्यांना स्वावलंबी बनवण्याचा प्रयत्न केला, असं काही झालं का? या सगळ्या प्रश्नाची उत्तरं काय आहे? मग 3000 कोटी रुपये गेले. पटते का तुम्हाला? मी बोला शिका, पटते का दादांनो, पटते का? मग जेव्हा आप्पासाहेब म्हणतात 3000 कोटी रुपये खर्च केले, सगळ्या प्रश्नांची उत्तरं नाही मिळतात, मग आप्पासाहेब केलं काय? काय पाहिजे माझ्या शेतकऱ्यांना? आप्पासाहेब तुमचे 3000 कोटी रुपये नको, काय पाहिजे? जळगावपासून पाचोऱ्यापर्यंत, पाचोऱ्यापासून चाळीसगावपर्यंत रोड झाला कॉन्क्रीटचा, झाला की नाही? हो की नाही? तुम्ही किती वेळ जाता इथून जळगावला? एकदा, दोनदा, पाचदा, वर्षभरातून किती वेळ जातात? 25-30 वेळेस, बरोबर की नाही? याच्यापेक्षा जास्त जातात का तुम्ही जळगावला? पण तो रस्ता होणं गरजेचा आहे, त्याच्याबद्दल वाद नाही. पण तुमच्या घरापासून शेतीवर किती वेळ जातात? किती वेळ जातात?
दिवसाला 10 वेळेस.
काय काय
काय?
म्हणजे सकाळी उठल्यानंतर तुम्ही तुमच्या शेतावर रोज जातात, एकदा नव्हे तर दोनदा जातात दिवसातून, पण ते दिसलं नाही आप्पासाहेबांना की माझ्या शेतकरी राजाच्या घरापासून शेतीपर्यंत, 2 मिनिटं शांत बसा, माझ्या शेतकरी राजाच्या घरापासून शेतीपर्यंत जाणारा शेत पांदन रस्ता करावा, हे आप्पासाहेबांना कधीच सुचलं नाही. मित्र हो, मी तुम्हाला आश्वासित करतो, मी तुम्हाला अभिवचन देतो, येणाऱ्या वर्षभरामध्ये आपल्या बामरुड गावातले सगळे शेत पांदन रस्ते केल्याशिवाय राहणारच नाही. अशा पद्धतीतलं काम करून दिलं पाहिजे. काही शेतकऱ्यांना टाळ्या वाजवता आलं नाही, ते आता माझ्याकरता टाळ्या वाजवत. काका, शेतकरी कोण कोण हात वरती करा. तुम्ही तिकडच्या लोकांनी टाळ्या वाजवलं होतं. तुम्हाला आता मला कळालं. बंडू दादा, 2 मिनिटं शांत बस की राव. तुमच्या अकाउंटला दसऱ्याच्या एक दिवस आधी पुढे पैसे आले का नाही आले पीक विम्याचे? हो किंवा नाही? कोणामुळे आले? काका, ओ काका, आले की नाही आले? दादा, तुमच्या आलेत का हो? मला तुम्ही दिसत नाही लाईट, पण आले की नाही आले? तुम्हाला सांगतो, अमोल शिंदेमुळे नाही आले, मी प्रयत्न मात्र नक्की केले, जीवापाड जाऊन प्रयत्न केले. जेव्हा पावसाचा खंड पडला होता, 21 दिवसापेक्षा मागच्या वेळेस पाऊस कमी पडला होता, तुम्ही सगळ्यांनी 1 रुपया देऊन पीक विमा काढलेला होता, त्यावेळेस हा अमोल शिंदे गिरीश भाऊंच्या माध्यमातून कलेक्टरकडे चकरा मार, कृषी अधिकाऱ्याकडे जा, एक नाही दोन दोन तीन तीन निवेदन दे, असे सगळे जेव्हा मी प्रयत्न करत होतो त्यावेळेस जाऊन ते पीक विमा मंजूर झाला होता. आम्ही अल्टिमेटम दिलं होतं कृषी अधिकाऱ्याला की या या दिवसापर्यंत जर कधी पीक विमा मंजूर केला नाही तर आम्ही तुमच्या दालनात येऊन बसू. भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि आम्ही 6 वाजेपर्यंत त्यांची वाट बघितली. 6 वाजेपर्यंत त्यांनी पीक विमा मंजूर केला नाही, तेव्हा आम्ही सरळ कृषी खात्याच्या दालनामध्ये जाऊन बसलो. दादा, तुम्हाला हात जोडून बोलतो, जरा 2 मिनिटं, मी तुमच्याकरताच बोलतोय रे. त्या पीक विमा दालना, त्या कृषी अधिकाऱ्याच्या दालनात जाऊन बसलो. 6 ते रात्री 12:30 वाजेपर्यंत बसलो होतो. त्याला तिथे टॉयलेटला पण जाऊ दिलं नाही, त्याला खायला प्यायला दिलं नाही. रात्री 12:30 वाजता तो सगळ्या अधिकाऱ्यांशी बोलला आणि आम्हाला पत्र दिलं की होय, मी इथल्या लोकांचे पीक विमा मंजूर करून देतो. आपल्या आमदार साहेबांचं सूत पण नव्हती हे सगळं घडलं तर. पीक विमा मंजूर झाला. मंजूर झाल्यानंतर सुद्धा 2-2.5 महिने तुम्हाला पैसे मिळाले नव्हते. त्याच्याकरता सुद्धा खेट्याने पाठपुरावा मीच केलेला होता. होय, हात नाही लावायचा, असं नाही करायचं.
हे सगळं मी केलं. आणि आमदार साहेबांनी काय सांगितलं, जेव्हा कळालं की बा पीक विमा मंजूर झाला, तेव्हा ते म्हणतात काय किंवा मी सुद्धा पीक विमा करणं मंजूर करण्याकरता प्रयत्न केला. याच व्यासपीठावर यायचं, त्यांनी एक साधं पत्र दाखवून द्यायचं की मी पीक विम्याकरता प्रयत्न केले होते. खोटं बोलतात ते. एक कुठलं तरी पत्र त्यांनी व्हॉट्सअपला दाखवलं. व्हॉट्सअपला दाखवल्यानंतर ते जेव्हा मी पत्र बघितलं तर ते पत्र होतं अनिल भाईदास पाटील मंत्री यांच्या नावाने. अनिल भाईदास पाटील कुठले मंत्री आहेत? मदत पुनर्वसन मंत्री. म्हणजे तुम्हाला जायचं मुंबईला आणि गेले नागपूरला. म्हणजे काम मंजूर कोण करतं? कृषी मंत्री. आणि सांगायचा उद्देश की इतकं खोटं धनात खोटं बोलतात की त्यांना कळत सुद्धा नाही की ते आपण खोटं बोलतो, त्यांना कळत आहे. काय पाहिजे माझ्या शेतकऱ्यांना? आता पावसाळी हंगाम गेलाय, हिवाळी तुमचा पैसे, तुम्ही आता परत पीक लावणार आहे, बी लावलं जातं, मोटर सुरू करतात. मोटर सुरू केल्या गेल्या काय होतं? ट्रान्सफॉर्मर, बरोबर ना? हो किंवा नाही? ट्रान्सफॉर्मर जातं की नाही? बरं, ट्रान्सफॉर्मर गेलं तर किती दिवसांनी मिळतं?
अरे अरे.
लवकर. अमोल शिंदे दारू पित नाही, मटण खात नाही, कुठल्याही प्रकारचं मला व्यसन सुद्धा नाही, गुटख्या पुड्या सुपाऱ्या सुद्धा मी खात नाही. त्याच्यामुळे मला जे कोणी असेल त्यांनी आतापासून स्टॉक करून ठेवा. 23 तारखेनंतर मी त्याच्याही मागे लागणार आहे. जेव्हा लवकर मंजूर झाली त्या दिवसापासून दारूबंदी. काय झालं? जाऊ दे. तो दुसरा विषय, आपल्याला त्याच्यावर बोलायचं नाही. तुम्ही काय करता, तुम्ही थेट वरपर्यंत घेऊन जातात. मी सर्वसामान्य लोकांबद्दल बोलतो. मला मोठ्या लोकांबद्दल, ज्याच्या फार्म हाऊस आहे त्याच्याबद्दल बोलायचं नाही आहे.
दादा, दोन तीन आगावर गावात.
नाही, जाऊ दे त्याच्या. ऐका, आपलं ट्रान्सफॉर्मर जे आहेत ना ते लगेच जातं. का जातं बरं? कारण की त्या ट्रान्सफॉर्मर जास्तीचा लोड असतो. 20-20, 25-25 कनेक्शन असतात, बरोबर की नाही? मग का जमलं नाही आप्पासाहेबांना, आमदार साहेबांना की दुसरे ट्रान्सफॉर्मर देऊ, दुसरे ट्रान्सफॉर्मर देऊन तिथे लाईटचा पुरवठा करून देऊ? हा अमोल शिंदे खरा शेतकरी पुत्र आहे. तुम्हाला सांगतो, रात्री नाही दिवसाची लाईट देईल तुम्हाला, दिवसाची. दिवसा केव्हा जाता तुम्ही? केव्हा जातात तुम्ही शेतीवर? रात्री. बरं, एकटा जातात रात्री 12, 12:30. बरं, एकटा नाही जात तुम्ही, तुमच्यावर एक सालदार घेऊन जातो, कोणतरी माणूस घेऊन जातो. तो फुकट येतो का? त्यालाही पैसे द्यावे लागतात ना. अरे मी बसलोय, तुम्हाला ट्रान्सफॉर्मर गेला ना तो तात्काळ तर बदलून तर देईलच देईल, पण पुढच्या काही दिवसामध्ये सकाळची लाईट कशी देता येईल याच्याकरता प्रयत्नशील राहणार अमोल शिंदे. इतके छोटे आणि साधे काम आहेत ज्या कामामुळे आमच्या लोकांच्या आयुष्यमानामध्ये बदल करू शकतो. अहो, साधं रेशन कार्ड आहे, रेशन कार्ड काढायला किती पैसे लागतात? 0 रुपये. किती? कोणी काढलं का एवढ्यात रेशन कार्ड? किती?
आधार आधार आधार.
किती रुपये घेतात?
आधार दिले, आधार अजून चालू झालेली नाही.
आपण असं समजू की 2000 रुपये घेतात ना, 3000 ना 5000 ना 1000 रुपये, सरासरी 2000. बरं, रेशन कार्ड घेतल्यानंतर त्याला किती दिवस लागतो मिळण्याकरता?
अहो, 10 वर्ष झाले बाहेर रेशन कार्ड बनवून अजून सुरू नाही आहे.
किती चक्र मारा लागतात इथून पाचोराला? किती काका? बरोबर. हे बघा, 2000 रुपये लागतात. आपण हिशोब करू आता आणि कमीत कमी पाच चक्रा लागतात, बरोबर की नाही? बरं, इथून
रेशन कार्ड.
बरं, ऐका ना, मान्य, मी तेही बोलतो. पाच चक्र मारावे लागतात, जायला पैसे, यायला पैसे. ज्या दिवशी तुम्ही घरी, म्हणजे ते पूर्ण एक दिवस जातो, म्हणजे कमीत कमी 500 रुपये खर्च होतात की नाही एका दिवसाला? पूर्ण दिवस म्हणजे 5 दिवसाचे 2500 रुपये ते 2000 रुपये, इतर खाण्यापिण्याचा खर्च, म्हणजे एक रेशन कार्ड काढायचं असेल तर 5000 रुपये. बरं, काढायला गेल्यानंतर ते 2-3 महिन्यानंतर मिळतं. मिळाल्यानंतर तो म्हणतो की 12 आकडे नंबर आणा. मग चाललं परत खेड्या 12 आकडे आणा. 12 आकडे आणल्यानंतर त्याला म्हणतात ऑनलाईन करा, बरोबर? सगळं झाल्यानंतर वर्ष 2 वर्षानंतर जेव्हा तुम्हाला, आपल्याला केव्हा तरी जेव्हा रेशन कार्ड मिळतं, रेशन दुकानाच्या दुकानात जातो, तो म्हणतो की तुमचं नावच नाही यादीमध्ये.
मी सांगतो मला, तो काय म्हणतो, तुम्ही अन्नपूर्णा मी सांगतो मला.
बोलू द्या. मला असं कधीच दिसलं नाही आप्पासाहेबांकडे बघून किंवा भाऊंकडे बघून, त्यातल्याच भाऊंकडे बघून, की त्यांनी ह्या गावाकरता असं भरभरून प्रेम दिलंय. त्यांनी प्रेम दिलंय, पण त्यांनी मदत मात्र काही विकास नावाच्या नावाने काहीच केली नाही. तर तुम्ही आता ठरवा. मी माझं हे गाव बामरुड माझं स्वतःचं गाव समजतो. मला असं वाटतं की ह्या बामरुड गावातलाच मी इथे एवढं भरभरून आता आजकाल मला लोक जुळायला लागलेत, बोलायला लागले. जर तुम्ही मला दिलं ना, सुरुवात ह्या गावापासून करेल कामाची. जर 23 तारखेला निकाल दिला, तुमच्या बाजूने सुरुवात. निकाल दिला नाही, निकाल तर आपल्या बाजूनेच होणार आहे, काय त्याचा काय फरक नाही. मी आता गावोगावी फिरतोय ना, मी मागे बोललो तर 1 लाख मतं घेऊन गेले, पण आता इतका विश्वास मला वाटायला लागलाय, ज्या पद्धतीत लोक मला जुळायला लागलेत, ज्या पद्धतीत तरुण माझ्या खांद्याला खांदा लावून काम करायला लागले, ज्या पद्धतीत माझ्या वडीलधारी मला आशीर्वाद द्यायला लागलेत, 1 लाख काय त्याच्यापेक्षा जास्त मतं घेऊन निवडून येईल असा मला विश्वास येतो. फक्त तो विश्वास मला बामरुडकरांनी जास्तीत जास्त द्यावा ही एक नम्र विनंती करतो आणि थांबतो. येणाऱ्या 20 तारखेला 7 क्रमांक अमोल पंडितराव शिंदे शेतकरी या चिन्हावर मतदान करावं ही एक निमित्ताने आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.